नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही सातारमधील कास रोडवरून प्रवास करत आहे. कास रोड म्हणजे पावसाळ्यातील हिरवाई, डोंगरांची उंची आणि निसर्गाच्या कुशीत लपलेले एक अप्रतिम ठिकाण. तुला दे. कशाला? खायला तुला पाहिजे.
तिला कळालं. नाही, मला पण मिळालंय.
पावसाळ्यात थोडा पाऊस आणि थंड वारा या प्रवासाला आणखी खास बनवतात. पाऊस चांगलाच वाढलेला आहे आणि त्याच्यामुळं पर्यटक निघाले आहेत माघारी. आता आम्ही ऐकीव धबधबा पाहण्यासाठी निघालो. कास रोड फाट्यापासून हा धबधबा 4 किलोमीटर ऐकीव गावाजवळ आहे. विशेष म्हणजे हा धबधबा फक्त पावसाळ्यातच पाहायला मिळतो. चला तर मग त्याचा अनुभव घेऊया. पाऊस जोरात चालू आहे आणि आता आम्ही पोचलेलो आहे ऐकीव या गावामध्ये. माझ्या मागं जे आहे ते ऐकीव गाव आहे, हे बघा. आणि समोर जे धुक्यामध्ये हरवलं आहे ते कण्हेर धरणाचं बॅकवॉटर आहे. म्हणजे हे जे गाव आहे त्या गावाच्या एक्झॅक्टली समोर डोंगर आहेत आणि डोंगराच्या मध्ये कण्हेर धरणाचं बॅकवॉटर इथं आलेलं आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये दडलेला हा धबधबा तुम्हाला निसर्गाच्या कुशीत घेऊन जातो. ऐकीव वॉटरफॉल हा पावसाळ्यात त्याच्या पूर्ण सौंदर्याने खुलतो आणि त्याच्या गूढ आवाजाने आणि शांत वातावरणाने मन मोहून टाकतो. इथे पोहोचण्यासाठी तुम्हाला थोडी पायपीट करावी लागते, पण प्रवासाचा प्रत्येक टप्पा खास आहे. निसर्गाच्या या दृश्यांमध्ये हरवून जाण्यासारखं काहीच नाही. धबधब्याचं पाणी खूप स्वच्छ आणि थंड आहे. पावसाळ्यात इथे पाण्याचा प्रवाह वाढतो आणि दृश्य आणखी मनमोहक होतं. पर्यटक इथे येऊन पाण्यात डुबकी मारून निसर्गाचा आनंद घेतात. ऐकीव वॉटरफॉल हा फक्त एक धबधबा नाही, तर कुटुंबीय आणि मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. समोर काही जण भिजत आहेत. वॉटरफॉल आहे वरती. आता लहान बाळाला घेऊन जात आहेत भिजण्यासाठी.
हे बघा, तुम्ही इथे फोटोग्राफी, ट्रेकिंग किंवा फक्त शांत बसून निसर्गाचा आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, ऐकीव वॉटरफॉल हा निसर्गाचा अनमोल ठेवा आहे. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल किंवा शांत ठिकाण शोधत असाल तर एकदा तरी इथे भेट द्या. ही एक अविस्मरणीय ट्रिप असेल. अवनीचा हात स्वेटरमध्ये अडकलाय. Avani is trying to escape. सोडा मला, सोडा.
तुम्ही जाऊन येणार आहे?
ऐकीव वॉटरफॉल बघून झालेला आहे. वरती नाही गेलो. आता आम्ही कासला चाललेलो आहे. इथून 2-3 किलोमीटर आहे. इथून ॲक्च्युली 6-7 किलोमीटर आहे, कारण 4 किलोमीटर कास रोड फाटा आणि तिथून 2-3 किलोमीटर कास पठार. So let's go to Kaas. आता आम्ही कास रोडवर आहे. इथं प्रचंड धुकं आहे. गाडीच्या खिडकीतूनच आम्ही या वातावरणाचा आनंद घेतोय. कास पठाराच्या बाजूने फेरफटका मारून आम्ही माघारी परतणार आहोत. पठारावर काही जाणार नाही आहे. बिस्किट खाते? ए अन्वित दादा, कशाला असं करतोय सांग.